पुसद तहसील धान्य विभागाचे काम रामभरोसे, गोडाऊन मॅनेजर गोडाऊन मधून गायब. पुसद तहसील कार्यालयातील पुरवठा विभाग हा नेहमी भ्रष्टाचाराच्या विषयामुळे पुसदकरांमध्ये चर्चेत असतो. लाखो रुपयांचा NPH धान्य घोटाळ्यासंबंधी ही कारवाई सुरू आहे. पुन्हा एकदा पुरवठा विभाग आणि पुरवठा विभाग अंतर्गत येणारे धान्य गोडाऊन चर्चेचा विषय बनलेला आहे. शासनामार्फत ज्या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी यांची ड्युटी नेमलेली असते त्या ठिकाणी त्यांना हजर राहणे हे बंधनकारक आहे. परंतु धान्य गोडाऊन मॅनेजर यांना हा नियम लागू होत नाही असे चित्र उघडकीस आले आहे. धान्य गोडाऊनवर जेव्हाही धान्याच्या गाड्या येतात तेव्हा ते धान्य तपासणी तसेच गोडाऊनमध्ये उतरवण्याकरिता मॅनेजर म्हणून नेमणूक केलेल्या शत्रुघ्न चव्हाण यांना तेथे हजर राहावेच लागते. परंतु नुकतंच जेव्हा गोडाऊनमध्ये धान्याच्या गाड्या खाली होत होत्या तेव्हा ते गैरहजर होते. त्याची कबुली तेथील धान्य उतरवणाऱ्या व्यक्तींनी केली. शत्रुघ्न चव्हाण यांच्या पाठीमागाऱ्या त्याचवेळी धान्याच्या 3 गाड्याही खाली झाल्या होत्या. ही मोठी आश्चर्याची बाब आहे. त्यासंबंधी आपल्या चॅनलच्या हाती व्हिडिओ सुद्धा लागलेला आहे. आता यावर पुसद तहसीलदार महादेव जोरवर नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करतील की गोडाऊन मॅनेजर शत्रुघ्न चव्हाण यांच्यावर कडक कारवाई करतील हा मोठा बघण्याचा विषय आहे. अशा कर्मचाऱ्यांमुळे विभागामध्ये अधिकाऱ्यांशी संगनमत करून NPH धान्य घोटाळ्यासारखे भ्रष्टाचार झालेले प्रकरण उघडकीस येतात आणि तहसीलदार पदावरील अधिकारी त्यांना पुरेपूर पाठीशी घालतात. मुळात शासनामार्फत गलेलठ्ठ पगार घेऊन ड्युटीवर आहे असे भासवून स्वतःचे वैयक्तिक काम करणे हे कितपत योग्य हे जनता म्हणून तुम्हीच सांगा आणि बघत रहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.
एक बार इसमें सुनाओ. कब से नहीं है चौहान साहब?
आत्ता ऑफिसमध्येच असतील.
नाही, ऑफिसमध्ये नाही. चौथी गाडी आहे ना हे खाली होणं? तिसरी आहे का? तिन्ही गाडीला नव्हते ते.
नाही गेले आता.
ठीक आहे.